Case number 002. लेखक Sayali Kedar. भाग 6. Is he dead? निरंजनने विचारलं, पण फोनवर खरखर येत असल्याने पवार काही बोलला की नाही हे सुद्धा निरंजनला कळेना. मी काहीतरी विचारलं तुम्हाला Pawar. Is he dead? Niranjan panic झाला होता. अपर्णा कशी मेली याची खबर त्याला पवनकडून मिळू शकणार होती. पवन मेला. पवनच्या बाबतीत नक्की काय झालं याची माहिती साळवीकडून मिळू शकणार होती आणि आता साळवीचं हे असं झालं होतं. सर, मी हॉस्पिटलला चाललोय. आता तरी मला सांगण्यात आलंय की त्याचा श्वास चालू आहे आणि डोक्याला लागलंय. क्रिटिकल आहे तो. मला अपडेट मिळालं की तुम्हाला लगेच कळवतो आणि इकडचा पत्ता सुद्धा पाठवतो. मी अपर्णा शिदेच्या घरी ऑलमोस्ट पोचलोय पवार. आता इकडची चौकशी केल्याशिवाय मी तिकडे येणार नाही. तुम्ही प्रत्येक गोष्ट बारकाईने बघा. एकही डिटेल मिस होऊ देऊ नका. त्याच्या घरी कळवलं असेल तर आलेल्या नातेवाईकांवर लक्ष ठेवा. प्रत्येकाचा चेहरा, एक्सप्रेशन बघून त्यांचे इंटेन्शन ओळखायचा प्रयत्न करा. येस सर, त्यांच्या बायकोला बोलवलंय. आणि प्रेयसी, तिच्यामुळे तर हे धमकी प्रकरण सुरू झालं. तिचं माहीत नाही सर. बायकोला बोलवलं म्हणून मी तिला फोन नाही केला. नंबर आहे आपल्याकडे, फोन लावू का? हॉस्पिटलला गेलात की सिच्युएशन बघून ठरवा. कदाचित ती स्वतःहूनच येईल. नाही आली तर बघू. येस सर, काही लागलं तर फोन करतो सर. निरंजनची गाडी सोसायटीच्या बाहेर थांबली. तुकारामच्या वहीत आवर्जून एंट्री करून निरंजन आणि धांडे अपर्णाच्या घराकडे निघाले. अपर्णाच्या घरातलं वातावरण गंभीर आणि दुःखी असलं तरी भांडणाचं आणि रागाचं नव्हतं. ज्योती आणि मेधा दोघी शांत झाल्या होत्या. काय झालं आई? अशी किचनमध्ये येऊन का थांबलीस? शंतनूने पिंपातल्या पाण्याने ग्लास भरला आणि दोन घोटात तो रिकामा करत मागून येऊन आईच्या खांद्यावर हात ठेवत त्याने विचारलं, तू बोलला नाहीस मला. काय तुझं आणि अपर्णाचं पटत नव्हतं का? असं काही नाहीये. मग मेधा काय म्हणत होती? अपर्णाचं अफेअर होतं असं वाटतंय पोलिसांना, आणि त्यांनी ते सगळ्यांसमोर बोलून दाखवलंय म्हणून मेधाच्या डोक्यात उगाच काहीतरी बसलंय. पण तसं काही नाहीये ग. एक विचारू, आई नक्की चिडली आहे की फक्त गंभीर आहे याचा शंतनूला अंदाज येणार नाही.
Sample complete. Ready to continue?